चप्पल आहे, बघूया बघूया पाहूया आता कशी मारणार आहे. तो आमचा रांदे आलेला आहे, आता आम्हाला चहा ठेवणार आहे. बघूया. यो रांदे नाही, यो यो मागचा रांदे, यो आमचा डोलगरचा बापा बापे. बघा आता दुसरा कांगोल आलेला आहे. रामपूर पापलेट आहेत. आमचा डोलगरचा मामा आहे, डोलगरचा मामा. हे मामा तुझे नाव काय? नाव काय तुझे? किरण. राहतो कुठं? आमचा रांदे हो काय याला डोलगरचा मामा. रामा तू राहतो कुठं? राहतो कुठं? हा डोलगर. फुल आमची असली लोकडी कोल्यांची.
कोल्याची कानके
हा नाही जेवायचं वांद, खावायचं वांद.
आवाज आता जीवाची
हा
काय काय आणि दारू या आपला गाडी संपले.
एकच आलेले कमेंट मध्ये सांगा कोणला कोणला खायचे आहे ते लवकर मी तुम्हाला घेऊन येणार आहे. बघा कशी मोठे आहे, एकच खाली एकच या मोठे बघा, जिवंत आहे बघा, ताजं ताजं आहे. बघा कसे बोंबील आहेत, छोटे छोटे आहेत, मोठे आहेत बघा कसले आहे. बघा आमचा भाऊजी ट्रॅक्टर आहे. बघा चप्पल बप्पल आहे, मांगड आहे, बांगडा आहे, चांगला आहे. छोटा मासा आलेला आहे, छोटे आहे. बघा बापरे बसलेले आहेत रांद्या. हे बघा रांदे आमचा मच्छी कापते. हे रांदे मच्छी काय ते जेवायला जेवायला मच्छी काय जेवायला मच्छी भेटलेला आहे, बेंडा भेटलेला आहे. आता आम्हाला जेवायला बनवलं आहे. बघा आता बेंडा भेटलेला आहे. बघा आहे. शिव बघा मुशी आहे कशी आहे बघा. असा पाकड आहे बघा. हे बघा आमचं सौटी झोला टाकलेला आहे बघा. कोणती मच्छी आहे? हो कोणती मच्छी आहे? मावळा कोणता आहे? चांद आहे बघा. आता आमचा आता झोला टाकणार आहे, कसे डोल टाकणार आहे तुम्हाला आता दाखवणार आहे व्हिडिओ मध्ये. बघूया कसे कसे आता व्हिडिओ टाक डोल टाकतो तुम्हाला दाखवणार आहे. टाकलेले आहे डोल.
हे बघा डोल गेलेले आहे. आता फार मच्छी लागलेली आहे. केबिन कशी काढली पाहिजे हो? आधी आधी चक्रे आता आधीच राहत आहे. पंधरा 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 बघ, उतर बघ, असं आहे बघ. हे बघा पापलेटची सॉर्टिंग चाललेली आहे. बघा कसे करतात बघा. आमच्या अख्खे पलटीचा ब्लॉक आहे बघा, नक्की बघा, सगळा मिक्सिंग रेडी आहे. बघूया कशी सॉर्टिंग झाली बघूया. सॉर्टिंग चाललेलं आहे, मस्त झालेलं आहे बघा. हे आमच्याच आमचा भाऊ
नाच नाच.
आहे. पाण्याला बाळीस आलेली आहे बघा. बाळीस मध्ये सॉर्टिंग चाललेले आहे. पाऊस आलेला आहे, पाऊस आलेला आहे. काय काय हे बघा कधी पापलेट आलेले आहेत बघा, कधी पण आलेले आहेत चार पाच सहा सहा आठ आठ पाटे आलेले आहेत बघा. हे बघा किती मोठी काय बोलतात डोकरी डोकरी बोलतात खटकूर.
अरे डोकरी डोकरी
किती मोठा फार मोठा आलेला आहे बघा,
बघ, बघ.
किती मोठा आहे बघा. हे बघा किती मोठा चप्पल घेतलेला आहे.
शिंगाळा याला बोलतात शिंगाळा.
यो बघ शिंगाला आहे, शिंगाला
हे शिंगाला आहे शिंगाला. याला बोलतात मुशी.
बालदा बालदा.
बलदा बलदा. यांच्या पाकाना भाव.
हाय गाईस, आता बघा आमची ना शेडीवर आलेली आहे. आमचे ते राजा असली कोले आहे.
याला बोलतात टोकरी, याला बोलतात मुशी, याला बोलतात हलवा, याला बोलतात पापलेट, याला बोलतात पल्ला.
हा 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 एक
यो मोत्या, यो चप्पल पायांचा आणि यो तीन काट्यांचा शिंगाळा जायचा. तो बांगडा
हा
वारू.
आपले बोटीला दिवस कधी आठ झाले दिवस.
आठ दिवस झालं.
आमचे अख्खे पलटीचा आमचा एक ब्लॉक आहे, एक खाली एकच ब्लॉक ब्लॉक बनवलेला आहे. सगळं मिक्सिंग आहे. व्हिडिओ सारखी व्हिडिओ बघा.
असा बघ, असा जिवंत आहे. हे, हे, जिवंत आहे बघ. हे, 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 कसं बघ, जिवंत हलतंय बघ, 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 बघ.
चप्पल भेली भली मावडा दिला बघा.
ताकद. ऐंशी वर्षाची नोकरी.
बघा किती मोठा खटपूर आलेला आहे.
तेव्हा तेव्हा लागतं.
बघा किती पापलेट आलेला आहे बघा. छान छान पापलेट. ए पापलेट वाले हो, ए पापलेट वाले, अरे पाप ए शेत आहे बघा किती पापलेट आलेला आहे.
सगळ्या पाट्या दाखव.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सरग्याची नोटरी हे बघा. डा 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 टारा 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 टारा. काय जेव्हा पुष्पा झुके गेले साला, झुके गेले साला. काय काय जेवगा कधी शेंगाटा दिलाय बघा. बघा चप्पल घेतलेला आहे. टारा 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 टारा. हाय काय जे बघा आमचा जिगर कोली किती पापलेट घेऊन आलेला आहे. हे बघा कसा कलर घेतलेला आहे. टारा टा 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 टा. हाय काय जे बघा आमची पापलेटीची लॉटरी भाऊच आहे. हे बघा आमची लॉटरी लागलेली आहे या पलटीला. टारा टारा टा. बघा आमचा डोलकरचा काय नाव याचे? आदेश, आदेश. बघा कधी मच्छी आलेली आहे. ही बघा शॉटिंग चाललेली आहे. या आमचा लास्टचा ब्लॉक. टारा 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 टारा.